आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी, मंत्री Manikrao Kokate यांचं खातं बदललंय. माणिकराव कोकाटेंकडे क्रीडा खातं देण्यात आलंय. दत्तात्रय भरणेंकडे आता कृषी खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. महाराष्ट्राच्या विधिमंडळात एकीकडे मोबाईलवरती पत्ते खेळताना सापडलेल्या Manikrao कोकाटेंकडनं कृषी खातं काढून घेण्यात आलेलं आहे. मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे कृषी खात्याची जबाबदारी आता सोपवण्यात आली आहे. रमी खेळणाऱ्या Manikrao Kokate यांना क्रीडा मंत्री बनवण्यात आलंय. मुख्यमंत्री फडणवीसांनी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि कोकाटेंसोबत चर्चा करून अंतिम निर्णय जाहीर केलाय. कोकाटे आणि भरणे यांच्या खात्याची अदलाबदली करण्यात आली आहे. क्रीडा आणि अल्पसंख्याक विकास खाती ही आता कोकाटे यांना देण्यात आली आहे. दरम्यान एनडीटीव्ही मराठीनं काही दिवसांआधीच कोकाटेंचं कृषी खातं हे भरणेंकडे जाण्याची शक्यता असल्याची बातमी दाखवलेली होती आणि आता एनडीटीव्ही मराठीच्या याच बातमीवर शिक्कामोर्तब झालेला आहे. कोकाटेंकडे क्रीडा खातं तर भरणेंकडे कृषी खातं गेलंय. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी. सागर, शिक्कामोर्तब अखेर झालेला आहे, आपल्या बातमीवरती काय अधिक माहिती? सागर, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय?
हॅलो
सागर, अखेर एनडीटीव्ही मराठीच्या बातमीवरती शिक्कामोर्तब झालेला आहे.
प्रज्ञा, बरोबर आहे. याचं कारण मुळात की गेले काही दिवस कोकाटेंचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय होता आणि अशा परिस्थितीमध्ये कोकाटेंवर थेट मंत्रिपद जाण्याची शक्यता एक वर्तवली जात होती. पण अखेर कृषी मंत्रालय त्यांचं काढण्यात आलेलं आहे आणि कृषी मंत्रालय हे दत्ता भरणे किंवा मकरंद पाटील यांच्याकडे जाण्याची पहिली बातमी ही एनडीटीव्हीने दाखवली होती आणि त्याच्यावर आता शिक्कामोर्तब झाल्याचं दिसून येतं. एका बाजूला कोकाटेंना मंत्रिपद जाण्याच्या ऐवजी किमान कॅबिनेट पद हे ठेवलेलं आहे, पण कृषी मंत्रालय हे त्यांचं अतिशय महत्वाचं खातं काढून दत्ता भरणे यांकडे दिलेलं आहे. दत्ता भरणे हे अजित पवारांचे निकटवर्ती आहेत आणि पुणे जिल्ह्यातनच येतात, त्यामुळे कदाचित अजित पवारांनी कृषी खात्यालयासारखं महत्वाचं खातं निकटवर्तीयांना देऊन आता यापुढे वाद नको, जी काही पक्षाची आणि सरकारची बदनामी झाली ती पूर्ण झाली हे संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरीकडे कोकाटे यांच्याबरोबरच आता पुढचे दोन महत्वाचे मुद्दे उपस्थित राहतात, ते म्हणजे संजय शिरसाट, संजय राठोड आणि योगेश कदम. योगेश कदम यांच्याविषयी वारंवार विरोधक हे पुरावे देत आहेत. गृहराज्यमंत्र्यांकडे डान्स बारचे परवानगी अशा स्वरूपाची जर असेल तर सरकारची प्रतिमा यावरनं मुद्दे उपस्थित होत आहेत. तुर्तास तरी एकनाथ शिंदेची दिल्लीवारी आणि भलेही मुख्यमंत्र्यांचा दबाव असला की त्यांच्या पक्षांच्या अंतर्गतले काही खाती किंवा विभाग बदलावेत, पण शिंदेकडनं तसे संकेत दिले गेलेले नाही आहेत. भविष्यामध्ये कदाचित याबाबतच्या सुद्धा काही महत्वाच्या घडामोडी घडतायत का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तुर्तास कोकाटे यांना कृषी मंत्रालयावरनं पदच्युत करण्यात आलेलं आहे आणि क्रीडासारखं दुय्यम खातं त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद सागर या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे एकीकडे बढती झाली.